माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गणपतीचे गाणे म्हणत आहे. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. म्हणून तुला सर्वजण नमन करतो, म्हणून तुला सर्वजण नमन करतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. गजमुखाचे आहे तुझे तोंड, एकवीस दुर्वांचा आहे तुला भार, साऱ्या जगताचा तुझ्यावर भार. आहा, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. म्हणून तुला सर्वजण नमन करतो. मारत शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. मूषक उंदीर आहे तुझे वाहन, चंदनाचा टिळा लावती भक्तगण, म्हणून साऱ्या जगत आहे तुझा मान. आहा, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. म्हणून तुला देवा सर्व नमन करतो. मारुती शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. चांदीचे पाट आहे तुला बसायला, मोदक लाडू आहे तुला खायला, मूषक वाहन आहे तुला बसायला. आहा, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो. म्हणून सर्व तुला देवा नमन करतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बा ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर बाई ग माझा गणपती कसा शोभतो.
बाई ग माझा गणपती कसा शोभतो. म्हणून तुला सर्व देवा नमन करतो, म्हणून तुला सर्व देवा नमन करतो. आहा, शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडी, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. शंकराच्या पिंडीवर पार्वतीच्या मांडीवर, बाई ग माझा गणपती कसा शोभतो. गणपती बाप्पा मोरया.